नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सकाळची वेळ आहे आणि आज मला काम आहे ते म्हणजे माझ्या गव्हाला पाणी द्यायचं आहे. शेतामध्ये आम्ही यावर्षी जवळपास 100 गुंठे गहू लावलेला आहे. शरबती गहू जे आहे त्याचं बियाणं लावलेलं आहे. त्यामुळे सकाळ सकाळी आता तयारी करून मी निघाली आहे शेतामध्ये. शेत घरापासून अगदी जवळ आहे. या ठिकाणी जी बकरी दिसते ना तुम्हाला, ती सकाळ सकाळी गव्हात चरायला आली होती. तिला मी हाकलवून लावलं आहे आणि आता सुरुवात होती आहे दिवसातल्या पहिल्या कामाला. आणि आजचं पहिलं आणि शेवटचं काम हेच असणार आहे की दिवसभर मला या गव्हाच्या प्लॉटला पाणी द्यायचं आहे. गेले काही दिवस शेतामध्ये टेंभू योजनेची पाईपलाईन सुरू आहे, त्यामुळे मला प्रचंड त्रास झाला आहे, कारण वारंवार लिकेज काढूनसुद्धा त्यामध्ये लिकेज राहतं आहे आणि सुरुवातीचे 8 दिवस त्या लोकांनी लिकेजच काढलं नव्हतं, त्याच्यामुळे पाण्याचं गव्हाला जी ओढ देतात ती ओढ देण्याऐवजी ओढ बसली आहे असं म्हणावं लागेल, कारण जमीन जी आहे ती तुम्हाला भेगाळलेली दिसेल या ठिकाणी. सध्या हा गहू जवळपास 38 दिवसांचा गहू आहे. पाणी वेळेत न दिल्यामुळे या ठिकाणी जमीन जी आहे ती सुकलेली आहे. तुम्हाला माती समोर दिसेलच. या ठिकाणी लिकेज काढल्यानंतर पाणी जे आहे ते लिकेज अजूनही सुरूच आहे. जवळपास या ठिकाणी 1 इंच पाणी गळतंय. तरीही आता वरती गव्हाच्या प्लॉटला मी पाणी लावलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप छान पद्धतीने मशनीने हा गहू जो आहे तो पेरलेला आहे. अनेक लोक गहू विस्कळतात, परंतु आम्ही या ठिकाणी पेरून घेतलेला आहे, कारण पेरल्यानंतर मध्ये येणारं जे तण आहे ते कोळप्याच्या साहाय्याने आपण काढू शकतो किंवा महिलांना भांगलताना सुद्धा अगदी सुलभ व्हावं ह्यासाठी पेरणी यंत्राने पेरलेलं केव्हाही चांगलं. परंतु जो गहू विस्कटलेला असतो त्याचे फुटवे उत्तम असतात. त्यामुळे अनेक लोक जे आहेत ते पूर्वी बऱ्यापैकी आणि हल्ली अलीकडे काही लोक जे आहेत ते विस्कटून करतात, परंतु आम्हाला क्षेत्रही फार मोठं आहे आमचं, जवळपास 2.5 एकर असल्यामुळे या ठिकाणी पेरणी यंत्राने पेरणी करणं सुलभ जातं आहे. तुम्हाला समोर जो बगळा दिसतोय तो मात्र आज मला भरपूर मदत करतोय, कारण बराच वेळ मी एकटीच या ठिकाणी पाणी देते शेताला आणि बगळा त्याच जागेवरती जाऊन थांबतोय जिथपर्यंत पाणी गेलेलं आहे, कारण पाण्यात जे किडे मकोडे आहेत ते खाण्यासाठी तो बगळा तिथे वावरतोय. इथे तुम्हाला आजी काठी टेकत येताना दिसेल. खूप दिवसांनी आजी शेतात आली आहे. ही माझी आईची आई आहे. ज्या दिवशी मी पेरणीसाठी गहू घेऊन आले होते, म्हणजे आजपासून जवळपास 38 दिवसांपूर्वी, आजी तेव्हा बांधावरती येऊन गेली होती आणि आज उगवल्यानंतर आली आहे.
आमच्या विहिरीवरती 7ची मोटर आहे आणि हे 4 इंच पाईपलाईनमधून येणारं हे पाणी आहे. पाण्याचं प्रेशर कमी दिसतंय कारण टेंभू योजनेच्या पाईपलाईन दरम्यान आमची पाईपलाईन लिकेज झाल्यामुळं बऱ्यापैकी पाणी तिथेच पडतंय. गव्हामध्ये कोणत्याही प्रकारचं तणनाशक मारलेलं नाही आहे. शक्य तितका गहू हा आम्ही घरगुती खुरपून किंवा मोठं मोठं गवत जे आहे ते उपडवून घेतलेलं आहे. आणि गव्हामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. अनेक लोक मेथी, पूर्वी गाजर वगैरे टाकायचे, परंतु आता उंदीर त्रास देतात म्हणून गाजर कुणी करत नाही. मी कोथिंबीर बऱ्यापैकी टाकलेली आहे गव्हामध्ये. या शेताचं एक वैशिष्ट्य म्हणजे या शेतामध्ये आम्ही कधीही यापूर्वी गव्हाचं उत्पन्न घेतलेलं नाही आहे. अनेक वर्षात पहिल्यांदाच या शेतामध्ये आम्ही गहू लावलेला आहे आणि गव्हाचं जे पीक जे आहे ते एकदम उत्तम पद्धतीनं उगवलेलं आहे. बांधावर उभं राहून पाहिल्यानंतर आनंद वाटावा अशा पद्धतीनं हे गहू जे आहे ते उगवलेले आहेत. 100 गुंठ्यांच्या या पूर्ण प्लॉटमध्ये एकच टी आहे आणि त्या एका टीने पूर्ण शेताला पाणी दिलं जातं. 2010-12ला या शेतामध्ये लेवल करून घेतली होती, परंतु दरवर्षी आम्ही या ठिकाणी ऊसाचं उत्पन्न घेत असतो, त्यामुळे पाणी वगैरे देताना कुठेतरी कमी जास्त होतं आहे, परंतु बऱ्यापैकी शेत आम्ही ओढून घेतलेलं आहे. सारे ओढताना त्याची काळजी घेण्यात आलेली आहे. धन्यवाद.